प्राचीन काळातील ही गोष्ट आहे. एका गावात एक संत राहायचे. एक दिवस मध्यरात्री कुणीतरी त्यांचे दार वाजवले. दार उघडले तर त्यांचा एक शिष्य बाहेर उभा होता आणि त्याच्या हातात धनाने भरलेली पिशवी होती. हे दृश्य पाहून संत थोडे अवाक झाले. शिष्याने त्यांना प्रणाम केला आणि म्हणाला की, गुरुजी, मला हे धन आत्ताच दान करावयाचे आहे. यावर संत म्हणाले, तू हे धन सकाळीही दान करू शकतो, एवढ्या रात्री येथे येण्याची गरज काय होती? त्यावर शिष्य म्हणाला, गुरुजी, आपणच सांगता, चांगले काम करण्याचा विचार आला तर लगेच केले पाहिजे, नंतर आपले मन बदलू शकते. त्यामुळे मी विचार केला की जर मी आत्ताच गेलो नाही तर सकाळपर्यंत माझ्या मनात वाईट विचार येऊन निर्णय बदलू शकतो, म्हणून मी धन घेऊन आत्ताच आपल्याकडे आलो आहे. शिष्याचे विचार ऐकून संतांनी त्याला आलिंगन दिले आणि म्हटले की, जर प्रत्येक व्यक्तीने या गोष्टीचा आयुष्यात स्वीकार केला तर तो कधीच वाईट काम करू शकत नाही. त्या व्यक्तीला आयुष्यात कधीच अपयश येणार नाही. या लहान गोष्टीची शिकवण एवढीच की आपल्या मनात चांगले वाईट असे अनेक प्रकारचे विचार सुरू असतात. त्यामुळे जर आपल्या मनात काही चांगले काम करण्याचा विचार आला तर लगेच ते काम करा, कारण वाईट विचारांमुळे आपले मन बदलू शकते. आपले मन हे खूप चंचल असते. आपल्या मनात एकाच वेळेस एकापाठोपाठ अनेक विचार येतात व निघून जातात. त्यामुळे आपण चांगले कर्म करायचे जरी ठरवले तर त्या विचारांची जागा लगेच दुसरा विचार घेतो व हे विचार मागे पडतात. म्हणून वरील गोष्टीची पण महत्त्वाची शिकवण आपल्या आयुष्यात चांगले कर्म करण्यासाठी खूप उपयोगी आहे.